महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पुढच्या 2 ते 3 महिन्यात होतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे. अशातच राष्ट्रवादी आणि काँग्रेस या दोन्ही आघाडीमधील पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा अनुभव सर्वाधिक आहे. पण असं असलं तरी यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची वाट ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी अत्यंत बिकट असल्याचं दिसून येते. त्याशिवाय अलीकडचेच काही स्टेटमेंट जर आपण पाहिले तर राष्ट्रवादीत शांतता असल्याचं चित्र दिसून येते. पूर्वी ईव्हीएमवर होत असलेला आरोप, ईव्हीएमला होत असलेला विरोध तो देखील आता मावळलाय आणि सुप्रिया सुळे यांनी देखील याबाबत स्पष्टीकरण देताना म्हटलं की ज्या ईव्हीएमवर आरोप होतोय त्या ईव्हीएमवर मी देखील निवडून आलेली आहे, त्यामुळे सबळ पुराव्याशिवाय ईव्हीएमला दोषी ठरवणं चुकीचं आहे. या सर्व घडामोडींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आणि राष्ट्रवादीतील ही शांतता म्हणजेच युतीबरोबरच्या मनोमिलनाची चाचपणी आहे का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. या सर्व घडामोडींबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आघाडी म्हणून एकत्र लढायच्या की वेगवेगळ्या लढायच्या याबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. एकीकडे शिवसेनेकडून स्वबळाचा नारा दिला जातोय, तशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. अर्थात खासदार संजय राऊत यांचे स्टेटमेंट जर आपण पाहिलं तर ते देखील तसंच आहे. पण या निवडणुका नेमक्या स्वबळावर लढायच्या की नाही याबाबतचा निर्णय जेवढा लांबणीवर जाईल तेवढा तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी धोक्याचा ठरणार आहे. पण सध्या एक वेगळीच चर्चा डोकं वर काढतीये, ती म्हणजे शरद पवार महायुतीबरोबर जाणार अशी. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त अजितदादा आणि त्यांच्या पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी म्हणजेच शरद पवारांच्या जुन्या सहकाऱ्यांनी त्यांची दिल्ली येथील निवासस्थानी भेट घेतली. त्या भेटीत राजकीय चर्चा जरी झाली नसली तरी अजित पवारांनी एक पाऊल टाकल्याचं आपण सर्वांनी पाहिलं. आणि नुकतंच सुप्रिया सुळे यांनी ईव्हीएम बाबत एक महत्त्वाचं वक्तव्य केलं, ज्यामध्ये त्या म्हणाल्या की ज्या ईव्हीएमला आपण दोष देत आहोत, आरोप करत आहोत, त्याच ईव्हीएम मशीनवर मी देखील यापूर्वी निवडून आलेली आहे आणि यंदाही निवडून आली आहे. त्यामुळे ठोस पुराव्याशिवाय ईव्हीएमवर आरोप करणं चुकीचं आहे. सध्या शरद पवारांची राष्ट्रवादी, मग त्यामध्ये रोहित पवार असतील, जयंत पाटील असतील किंवा सुप्रिया सुळे असतील, हे सर्व नेते शांततेत असल्याचं पाहायला मिळतंय. परंतु राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची ही वादळापूर्वीची शांतता आहे का असा देखील प्रश्न या माध्यमातून उपस्थित होतोय. महाराष्ट्रात विविध राजकीय घडामोडी घडल्यात. परभणीच्या हिंसाचाराचा मुद्दा असेल, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालेला असेल, बीडच्या सरपंचाचं हत्या प्रकरण असेल, शरद पवारांनी त्या ठिकाणी भेट दिली, कुटुंबियांशी चर्चा केली. सरकारवर एकीकडे आरोप होत आहेत, सरकारला कोंडीत पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न विरोधकांकडून केला जातोय, पण शरद पवारांची राष्ट्रवादी एक हातचा राखून असल्याचं एकंदर घडत असलेल्या घडामोडींवरून दिसून येते. ग्रामीण भागावर आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांची सत्ता आपल्या हातात असणं अत्यंत गरजेचं असतं. हेच ओळखून भाजपसह महायुतीतील दोनही घटक पक्षांनी त्यासाठी मोट बांधण्याची सुरुवात केली आहे. तर महाविकास आघाडी मात्र ईव्हीएम, धारावी पुनर्विकास अशा विविध प्रश्नांवरून दुभंगली असल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळते.
ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबई महापालिकेसाठी बैठकांचा धडाका लावला, तर दुसरीकडे स्वबळाचा नारा देखील ते देत आहेत. पण विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने प्रचारात मोठी दिरंगाई केली हे चित्र स्पष्ट झालं होतं. तशीच परिस्थिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीतही दिसली तर त्याचा नक्कीच फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो, कारण तिन्ही पक्षांपैकी एकाही पक्षाने निवडणुकीबाबत आपली ठोस भूमिका अद्यापही स्पष्ट केलेली नाही आणि विशेषतः शरद पवारांची राष्ट्रवादी याबाबत ठोसपणे कुठेही बोललेली नाही. शिवाय यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील मोठा संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी लढून त्यानंतर त्यांनी जर महायुतीबरोबर जाण्याचा पर्याय निवडला तर महाराष्ट्राची सगळीच राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून जातील आणि एक वेगळंच राजकारण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळेल. स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेली सत्ता आणि राज्यावर असलेली सत्ता याच्यामध्ये जर विरोधाभास असेल, म्हणजेच जर सत्ता उलटसुलट असेल तर चांगल्या योजनाचाही बट्ट्याबोळ होऊन जातो आणि सरकारच्या वाट्याला बदनामीही येऊ शकते, हे सत्य आहे. कारण त्यामुळे कोणत्याही पक्षाची सत्ता राज्यात असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सत्तेला फार महत्त्व असतं. शासनाच्या हजारो लाखो कोटींच्या योजना येतील, परंतु या योजना, त्या घोषणा याची प्रत्यक्षरित्या अंमलबजावणीची जबाबदारी ही स्थानिक स्वराज्य संस्थांवर असते. sharad pawar हे पुरते या सगळ्या गोष्टी ओळखून आहेत, त्यामुळेच सध्या त्यांनी या सर्व गोष्टींची चाचपणी करण्यास सुरुवात केली असावी आणि येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हातात घेऊन ते एकतर महायुतीला कोंडीत पकडतील किंवा महायुतीबरोबरच जातील, कारण अजित पवारांनी त्याबद्दलचा क्लिअर कट मेसेज देण्यात आलेलाच आहे. आणि एकत्र येण्याचा फॉर्म्युला हा जरी नंतर ठरणार असला तरी त्याची मुहूर्तमेढ रोवण्यासाठीचं काम अजित पवारांनी यापूर्वीच केलेलं आहे. तर हे निवडणुकांची बिकट आव्हान sharad pawar यांना पेलेल का? महाविकास आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात त्यांना यश मिळवता येईल का? या सर्व घडामोडींबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.